प्रवरा फुटवेअर संगमनेर. जागतिक महिला दिनानिमित्तानं 5 मार्च ते 30 एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. मतदान करा, मत म्हणजे ताकद आहे. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. आपल्या मताचं दान आहे लोकशाहीची शान. भ्रष्टाचाराला घालवूया, योग्य उमेदवार देऊया, अशा घोषणा देत शिर्डी लोकसभा मतदारसंघातील संगमनेर तालुक्यातील पिंपरणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या चिमुकल्यांनी मतदानाविषयी जनजागृती केली आहे. गावातील ज्येष्ठ नागरिकांना त्यांनी मतदान करण्याचं आवाहन केलंय. आजोबा मतदानाला यायचं हं असं म्हणत त्यांना जागरूक नागरिक या नात्यानं मतदान करण्याचं आवाहन केलंय. यावेळी विद्यार्थ्यांनी गावातून मतदार जनजागृती प्रभात फेरी काढली असून घोषणाबाजीही केली. ग्रामीण भागातील विद्यार्थी आणि शिक्षक मतदान जागृती उपक्रमात उत्साहानं सहभागी होत आहेत. तर अभिनव संकल्पना राबवून विद्यार्थ्यांचे कलागुण आणि मतदान जागृतीचा सुरेख समन्वय साधला जातोय. घोषवाक्य तयार करून छान वातावरण निर्मिती केली जाते. विद्यार्थ्यांच्या या प्रयत्नांना नागरिकांचाही चांगला प्रतिसाद मिळतोय. देशाची भावी पिढी लोकशाही बळकट करण्यासाठी मोहिमेला निघालेली पाहून पिंपरणे गावचे सरपंच नारायण मरभळ, ग्रामसेवक अशोक कुदळ, निलेश बागुल आणि ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांच्या उपक्रमाचं कौतुक केलंय. या उपक्रमात जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक संजय बोरसे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मंदाकिनी मोदड, प्रतिभा दुर्गुडे, मंदादेवी गवारी, अनिता मुरडनर, सरला सातपुते, प्रदीप बागुल, पांडुरंग गळंगे तसेच विद्यार्थी आणि ग्रामस्थ सहभागी झाले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.